माझं जीवन आहे तोपर्यंत त्यांची विचारधारा देखील मी जन जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी कार्य करणार. जरी मी Bhartiya Navnirman lahuji सेनेची स्थापना करून मातंग समाजासह देशातील विविध पीडित नागरिकांना न्याय देण्यासाठी काम करतो, तर म्हणून मला सांगायचा हक्क आहे, बोलायचा हक्क आहे. सकल मातंग समाज या नावाखाली बॅनरच्या माध्यमातून एखाद्या विशिष्ट पक्षामध्ये जाऊन आपले नेते कुठेतरी खच्चीकरण करतायत, आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याचं खच्चीकरण होत आहे. आज माझ्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार झाला तर तिथं आवाज उठवता येत नाहीये. हा कुठेतरी आवाज उठला पाहिजे. माझी भगिनी, माझी आई बहीण ही सुरक्षित राहिली पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी शपथ घेऊ इच्छितो, माझ्या आई बहिणीवर होणारे अन्याय अत्याचार असतील, माझ्या मातंग समाजाचे होणारे अन्याय अत्याचार असतील, याला कुठेतरी आळा घालायचा असेल.